तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव, 9503790209. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, 8766867933. श्री सचिन खंदारे पाटील, 7744921117.
फुटपाथवर झोपून शिक्षण घेणारा राहुल रामचंद्र गायकवाड बनला क्रीडा अधिकारी. परिस्थितीवर मात करीत मी माझे ध्येय पूर्ण केले, राहुल गायकवाड. फुटपाथवर झोपून शिक्षण घेणारा राहुल रामचंद्र गायकवाड बनला क्रीडा अधिकारी. परिस्थितीवर मात करीत मी माझे ध्येय पूर्ण केले, राहुल गायकवाड. जिद्द चिकाटी अंगीकारून ध्येय डोळ्यासमोर ठेवून पावले टाकल्यास यश निश्चित मिळते. अगदी असेच चित्र तासगावात पाहायला मिळाले. परिस्थितीवर मात करत खडतर प्रवास करत प्रसंगी फुटपाथवर झोपून शिक्षण घेणाऱ्या तासगावातील राहुल रामचंद्र गायकवाड या तरुणाने क्रीडा अधिकारी होण्याचा बहुमान मिळवला. राहुलनी राज्यात ओबीसीमधून पहिला व सर्वसाधारण मधून पाचवा क्रमांक मिळवला. आपण आपले ध्येय पूर्ण केले असल्याचे मत राहुलने व्यक्त केले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या क्रीडा अधिकारी परीक्षेत ओबीसी गटातून राज्यात प्रथम येण्याचा तसेच सर्वसाधारण गटातून राज्यात पाचवा येण्याचा बहुमान तासगावातील क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या राहुल रामचंद्र गायकवाड यांनी मिळवला. तासगावातील सूर्यवंशी गल्ली येथील एका गरीब कुटुंबात जन्माला आलेले राहुल गरीब परिस्थिती पण शिकण्याची जिद्द त्यांची होती. येथील संस्कार मंदिर येथे प्राथमिक शिक्षण त्यांनी घेतले. माध्यमिक शिक्षण कुंडल येथील क्रांतिसिंह नाना पाटील विद्यार्थी वसतिगृहात घेतले, तर महाविद्यालयीन शिक्षण पुणे येथे घेतले. हे शिक्षण घेत असताना दिवसभर काम करून रात्रीचे शिक्षण त्यांनी घेतले. परिस्थितीवर मात करीत ही शैक्षणिक वाटचाल सुरू असतानाच 2013मध्ये वडिलांचे छत्र हरपले आणि कौटुंबिक जबाबदारी त्याच्यावर पडली. गेल्या 15 वर्षापासून क्रीडा क्षेत्रात काम करीत त्याने राज्यभर देशपातळीवर क्रीडा शिक्षक, क्रीडा प्रमुख म्हणून काम पाहिले. तलवार बाजीसह मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होऊन नेत्रदीपक यश त्यांनी मिळवले.